नमस्कार मंडळी, Mrudula Home Kitchenमध्ये मी तुमचं स्वागत करते. तर आज आपण मस्त अशी कलरफुल drink बनवणार आहोत, जी पिल्यानंतर एकदम रिफ्रेशिंग फील येतं आणि एकदम झटपट बनवून तयार होते. तर सर्वात आधी तुम्हाला नवरात्रीच्या खूप साऱ्या शुभेच्छा, कारण आज आपण ही morpankhi रंगाची रेसिपी बनवतोय, कारण दिवस आहे आठवा आणि रंग आहे morpankhi. तर त्यासाठी साहित्य बघूया. इथे मी morpankhi रंगाचं जे सिरप आहे ते घेतलेलं आहे, जे मी घरी बनवलंय. सोबतच आपल्याला सेंधा मीठ घ्यायचंय, त्याने चव छान येते. तुम्हाला हवं तर तुम्ही साधं मीठ वापरलात तरी चालेल, पण सेंधा मीठ कधीही बेटर, कारण ते शिजलं जात नाही. आणि सोबतच आपल्याला पिठी साखर घ्यायची आहे, म्हणजे ती पटकन विरघळली जाते. साखर जर घातली ना तर विरघळायला थोडा वेळ लागतो इतकंच. आणि सोबतच मी इथे फ्रेश लिंबू आणि फ्रेश अशी पुदिन्याची पानं घेतलेली आहेत. आणि कोणत्याही ब्रँडचा तुम्ही सोडा घेऊ शकता, पण मस्त असा फ्रीजमध्ये गार झालेला सोडा घ्यायचा आहे. आणि सोबतच हा मस्त असा काचेचा ग्लास, अशा प्रकारे नसला तर कोणताही काचेचा ग्लास घेऊ शकता, त्यातून drink आहे ती मस्त दिसते. त्यामुळे इथे सगळं साहित्य आहे ते व्यवस्थित गोळा करून मी ठेवलेलं आहे. तर चला drink बनवायला सुरुवात करूया. तर सर्वात आधी इथे मी जे रंगाचं पाणी घेतलेलं आहे ते वापरणार आहे. हा जो रंग आहे तो परफेक्ट morpankhi करण्यासाठी जरासा हिरवा आणि त्याच्यामध्ये जास्त प्रमाणात निळा कलर घालायचा, म्हणजे परफेक्ट अशी शेड आपली बनवून तयार होते. तर इथे मी फक्त रंगाची रेसिपी बनवायची आहे म्हणून मी वापरते, अदरवाईज तुम्ही रंग नाही वापरलात तरी चालेल. 4 चमचे मी इथे रंग घातलेले आहे, त्याने मस्त हलका रंग येतो drink ला. आता सोबतच आपल्याला याच्यामध्ये साखर घालायची आहे चवीप्रमाणे. 2 चमचे साखर इनफ होऊन जाते एक ग्लास drink साठी. आणि सोबतच अगदी चवीनुसार जे सेंधा मीठ आपण घेतलंय ना ते घालायचंय. आता आपल्याला जे मिंट म्हणजे पुदिन्याची जी पानं आपण घेतलेली आहेत ना त्यातली मी शेवटची 2 पानं घेतलेली आहेत, बाकीचं आपण डेकोरेट करण्यासाठी वापरणार आहोत. त्याला मस्त असं मधून कट करायचं आणि हातावरती असं आपटून घ्यायचं, म्हणजे त्याचा फ्लेवर आहे तो मस्त येतो. आता त्याच्यामध्ये मी ती पानंसुद्धा ॲड केलेली आहेत. सोबतच 2 लिंबूचे स्लायसेस, त्याच्यातील बिया काढून घालायच्या, नाही तर बियाचा कडवटपणा आहे ना तो drink मध्ये येण्याची शक्यता असते. आता जो लिंबू आपण घेतलाय तो मी मधून कट करून घेते आणि याचा juice आहे तो आपल्याला drink मध्ये घालायचा आहे. juice आहे तो शक्यतो गाळून घालायचा, नाहीतर त्याच्यातील बारीक बारीक रेषा किंवा बिया असतात ना त्या drink मध्ये जातात. तुमच्याकडे अशा प्रकारचं भांडं असेल तरी अतिउत्तम, नाहीतर तुम्ही आधी गाळून घेऊन घातलात ना तरी चालेल. एका drink साठी एका लिंबाचा रस लागतो, म्हणजे ती एकदम परफेक्ट चवीची तयार होते. आता आपल्याला काय करायचं आहे, व्यवस्थित त्याला मिक्स करून घ्यायचं आहे. म्हणजे प्रोफेशनली drink बनवतात ना त्यांच्याकडे असं स्टिक टाईप असतं ज्याने सगळ्या गोष्टी त्यांना मॅश करता येतात. माझ्याकडे ते नव्हतं म्हणून मी ते चमच्यानेच काम चालवलंय. छान असं मिक्स करून घ्यायचं जेणेकरून पिठी साखर आणि मीठ आहे ते छान विरघळलं जाईल. आता आपल्याला याच्यामध्ये खूप सारे आईस क्यूब टाकायचे आहेत.
आणि लास्टला मेन इंग्रेडियंट्स म्हणजे सोडा. छान चिल्ड झालेला सोडा याच्यामध्ये घालायचा आणि हळूहळू अंदाज घेत घालायचा आहे, नाहीतर पटकन बबल्स येतात आणि drink आहे ती ओतू जाते. त्यामुळे अंदाज घेत आपल्याला याच्यामध्ये सोडा घालायचा आहे. आणि आपली ही मस्त अशी drink बनवून तयार झालेली आहे, तुम्ही बघूच शकता. ज्यांना लिंबू पाणी सोड्यासोबत प्यायला आवडतं ना त्यांना ही drink खरंच खूप आवडेल. तुम्हाला हवं तर याच्यामध्ये काळी मिरीची पावडर घातलात ना तरी चालतं. आता मी याला जे आपण उरवून ठेवलेली पुदिन्याची पानं होती आणि लिंबाच्या स्लाइसने मस्त डेकोरेट केलेलं आहे, ज्याने ते अजून छान दिसतं. आणि बाय चान्स माझ्याकडे मॅचिंग स्ट्रॉ होता, सो स्ट्रॉसोबत मी या drink ला सर्व केले. आणि तुम्ही बघू शकता एकदम मस्त अशी आपली ही drink घरच्या घरी बनवून तयार झाले. जसं की आपण रेस्टॉरंटमध्ये जाऊन ऑर्डर करतो ना, अगदी तसं. नक्की तुम्ही ही रेसिपी ट्राय करा, एकदम रिफ्रेशिंग आहे. आणि जर रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर रेसिपीला नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, म्हणजे अशा प्रकारच्या रेसिपीचे नोटिफिकेशन्स आहेत ते तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचतील. आणि अशाच नवनवीन रेसिपींसोबत पुन्हा भेटू. Bye bye.